नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या अर्थात बँकेला आधार लिंक असलेल्या, आधार सीडिंग झालेल्या ज्या महिला लाभार्थी आहेत अशा महिला लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याचं थकीत असलेलं अनुदानाचं वाटप हे 2 मे 2025 पासून सुरू झालेलं आहे आणि 5 मे 2025 पर्यंत जवळजवळ सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. याच्याचबद्दलची अधिकृत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत नवीन वर्ष सुरू झाल्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये काही दिवस ट्रान्झॅक्शन झालेले नव्हते आणि याच पार्श्वभूमीवरती ज्या योजनेसाठी तरतूद करण्यात आलेली आहे निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. अखेर 30 एप्रिल रोजी याच्या संदर्भातील GR निर्गमित करून या योजनेसाठी आवश्यक असलेला निधी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती. आता निधीची उपलब्धता झाल्यामुळे या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपयांच्या मानधनाचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदानाचं क्रेडिट हे केलं गेलेलं आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती आज या अनुदानाचं क्रेडिट केलं जात आहे. तर रविवारची सुट्टी झाल्यानंतर सोमवारी काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, या मानधनाचं वितरण केलं जात असताना आधार सीडिंग झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती DBTद्वारे हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर ज्या PM किसान नमो शेतकरीच्या महिला लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील 500 रुपयांच्या मानधनाचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर एक दिलासादायक असं अपडेट समोर येत आहे, ते म्हणजे याच्याच रिलेटेड असलेल्या अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भातील. मित्रांनो, लवकरच म्हणजे साधारणपणे 10 मेच्या आसपासपर्यंत अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या 3 गॅस सिलेंडरच्या अनुदानाच्या सुद्धा वितरणाच्या प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ही देण्यात आलेली आहे. साधारणपणे 10 मे पर्यंत किंवा मेच्या येणाऱ्या हप्त्यासोबत या अनुदानाचं, या गॅस सिलेंडरच्या लाभाचं देखील वितरण हे शासनाच्या माध्यमातून केलं जाणार असल्याचं अपडेट शक्यता ही समोर येत आहे. याच्या संदर्भातील अधिकृत जे काही अपडेट समोर येतील ते सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोतच. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.